खूप मजेत असणार आहे. माझ्या प्रिय मैत्रिणी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मराठी या विषयाचे महत्त्वाचे प्रश्न. तर बघा, गृहपाल या पदासाठी आपण मराठी विषय या विषयाचे आज प्रश्न घेणार आहे. तुमचा पूर्ण अभ्यास झालेला असणार आहे आणि अभ्यास झाल्यानंतर प्रश्न सोडवण्याची देरी असते. प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला पाहिजे असते बघा काही प्रश्न. तर आपण पहिला प्रश्न जो आहे आपला पहिला प्रश्न आहे, उपसंहार या शब्दाचा अर्थ सांगा. तर बघा, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण आज लाईव्ह आलेलो आहे. तर maths Guru Kumkum A I edu world ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण रोज एक लाईव्ह लेक्चर घेत असतो आणि ते लाईव्ह लेक्चर गृहपाल या पदासाठी, तर फक्त लाईव्ह लेक्चर असतं आपलं गृहपाल या पदासाठी. तर बघा, आपल्या प्रश्न आपल्या अभ्यास झाल्यानंतर प्रश्नांची उत्तरे सोडवणं हा एक मोठा भाग असतो आणि हा सोडवला म्हणजे आपल्याला समजतं की आपला अभ्यास किती झालेला आहे. बघा, आपण प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो का? आजचे दहा प्रश्न तुमच्यासमोर आहेत. पहिला प्रश्न आजचा आहे, उपसंहार या शब्दाचा अर्थ सांगा. उपसंहार म्हणजे काय? तर पराभव, त्याच्यानंतर रसप्रद, हानी आणि सारांश. अशा प्रकारे चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे. याचं उत्तर जे आहे, उपसंहार म्हणजे सारांश होतो, पराभव म्हणजे पराजय होतं, हानी म्हणजे नुकसान होतं, रसप्रसाद हा काही शब्द नसतो. तर ह्याचं उत्तर असणार आहे तुमचा, बघा ह्याचं उत्तर असणार आहे तुमचा सारांश. उत्तर काय असेल तुमचं? सारांश, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट पर्याय, नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे की सिंह या शब्दाची समानार्थी जोडी सांगा. सिंह या शब्दाची समानार्थी जोडी काय असणार आहे? तर बघा, कपी केसरी, वनराज वायस, केसरी, त्याच्यानंतर केसरी मृग आणि केसरी मृगेंद्र. अश अशा प्रकारे ह्याची समानार्थी, सिंह या शब्दाची समानार्थी जोडी जी आहे ना, सिंह म्हणजे काय तर केसरी मृदुंग, केसरी पंचानन, वनराज मृगराज, केसरी मृगेंद्र मृगेंद्र केसरी मृगेंद्र, केसरी पंचानन, वनराज मृगराज, म्हणजेच इथं येणार तुमचं केसरी मृगेंद्र. पर्याय क्रमांक चार तुमचं उत्तर बरोबर असणार आहे. बरोबर आहे, ह्या पर्यायाचं उत्तर तुमचं बरोबर असणार आहे. ओके, नेक्स्ट प्रश्न बघा. सत्य.
सत्कृत्यचा विरुद्ध शब्द सांगा. सत्कृत सत्कृत्य म्हणजे काय? जे याचा विरुद्ध श शब्द आहे आपला कृत्य, दुष्कृत्य, दुर्दैव, कृत्य, कृतकृत्य. तर याचा पर्याय क्रमांक तीन तुमचा बरोबर येणार आहे, दुष्कृत्य. म्हणजेच काय? सत् सत्कृत्य म्हणजे चांगलं कृत्य, दुष्कृत्य म्हणजे वाईट कृत्य. ठीक आहे, वाईट कर काम करणे. आता नेक्स्ट पर्याय आहे, कारगिलच्या सरहद्दीवरील भारतीय सैनिकांच्या पराक्रमाची आठवण झाली की आजही रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचाराचा शोध घ्या. हम्म बघा काय होतं की कारगिलच्या सरहद्दीवरील भारतीय सैनिकांच्या पराक्रमाची आठवण झाली की काय होणार? आजही मनाला ओढ लागते की मनातील मळब दूर होते की मन शांत होते की अंगावर काटा उभा राहतो. तर ह्याचं उत्तर जे आहे अंगावर काटा उभा राहतो. इथे वाचल्या वाचल्याच आपल्या लक्षात येईल, कारगिलच्या सरहद्दीवरील भारतीय सैनिकांच्या पराक्रमाची आठवण झाली की आजही अंगावर काटा उभा राहतो. बघा, जे कारगिल युद्ध झालं होतं ना, तिथे अंगावर काटा उभा राहतो म्हणजे काय की भीतीने अंगावर असे शहारे येतात. कारगिलच्या सरहद्दीवर जे युद्ध झालं होतं ना, म्हणजेच काय की सैनिकांच्या क्र सैनिकांच्या पराक्रमाची आठवण झाली की आजही अंगावर काटा उभा राहतो. तर मनाला ओढ लागणे म्हणजे काय? चाहूल लागणे. मनातील मळ मळब दूर होणे म्हणजे काय? शंका निरसन होणे. आणि मन शांत होणे म्हणजे समाधान मिळणे. अशा प्रकारे जे उत्तर आहे, अशा प्रकारे पर्याय आहेत, त्याचे काही उत्तरे आहेत. तर आपला अंगावर काटा उभा राहतो हे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. त्यानंतरचं आहे, धर्माचरण हा समास कोणता आहे? धर्माचरण हा समास कोणता आहे? तत्पुरुष समास आहे, अव्ययीभाव समास आहे की द्विगु समास आहे की द्वंद्व समास आहे? बघा, तत्पुरुष समास हा धर्माचरण आहे. हम्म धर्माचरणला तत्पुरुष समास म्हटला जातो. तर अव्ययभावीमध्ये काय येणार? घरोघर, दारोदार, रस्तोरस्ती. द्विगु समासात काय येईल की साप्ताहिक, मासिक, वार्षिक. द्वंद्व समासात काय येईल? धर्माधर्म, न्याय अन्याय, पानपत्रावळ अशा प्रकारचे शब्द येतील. ठीक आहे, तर याचं उत्तर तुमचं करेक्ट असणार आहे तत्पुरुष समास. त्यानंतरचा पर्याय बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा की जमीन अस्मानाचा फरक असणे, जमीन आसमानाचा फरक असणे वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर काय असेल? जमीन आसमानाचा फरक असणे. जमीन आणि आसमान काय? जमीन आसमान कसोटीत उतरणे, फार मोठी तफावत असणे, जिभेवर ताबा असणे, खूप अस्वस्थ वाटणे. याचं स्पष्टीकरण जर आपण बघितलं ना तर बघा ह्यामध्ये योग्य उत्तर असणार आहे तुमचं पर्याय क्रमांक दोन, फार मोठी तफावत असणे. ह्याच्यात आणि माझ्यात जमीन आसमानचा फरक आहे.
हे की नाही? म्हणजेच कसा जमीन आसमानचा, जमीन कुठं खाली, आसमान कुठं वर, एवढ्या दूर अंतरा अंतर म्हणजे आमच्या दोघांमध्ये एवढा फरक आहे असं म्हटल्या जातं. ठीक आहे. कंख शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. कंख, कंख म्हणजे काय? कंख म्हणजे धाडसी, खेडूत की खेटर की द्रव्यहीन. तर कंख म्हणजे द्रव्यहीन होते, कंगाल, निर्धन किंवा दीन ज्याला आपण म्हणूया. दीन म्हणजे काय? गरीब. ओके, कंगाल, कंख कंगाल आहे. हां, द्रव्यहीन म्हणजे ज्याच्याकडे काहीही नाही असा तो द्रव्यहीन कंख. ठीक आहे, पर्याय क्रमांक चार उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा बघा नेक्स्ट प्रश्न आहे आपला की पाट्या टाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. एखाद्या गोष्टीचा ध्यास होणे, नाईलाज असतो काम करणे, चिंता व्यक्त करणे, पाटी लेखन करणे. तर बघा पाट्या टाकणे म्हणजे नाईलाज असतो काम करणे, नाईलाज असतो काम करणे म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न येतो प्रमाण लेखनानुसार, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. क प्रदिक, कप्रदिक, त्याच्यानंतर कप ट्रिक, नंतर आहे कप कपर्दिक आणि कपडीक कपडीक. तर ह्यामध्ये उत्तर कुठलं असणार आहे तुमचं? तर पर्याय क्रमांक तीन जो आहे ते तुमचं बरोबर असणार आहे, कपर्दिक. पर्याय क्रमांक तीन उत्तर तुमचं बरोबर असेल. ओके, त्यानंतर आहे नेक्स्ट प्रश्न बघा आपला. नेक्स्ट प्रश्न काय आहे की भारूड हा वाक्यप्रचार वाक्य प्रकार सर्वाधिक लोकप्रिय कोणी केला? संत रामदास की संत एकनाथ की शा शाहीर होनाजी की संत तुकाराम? तर हा वाक्यप्रचार जो आहे भारूड, भारूड हा वाक्य प्रकार जो आहे हा सर्वाधिक लोकप्रिय जर कोणी केला असेल ना तर तो आहे संत एकनाथ यांनी. संत रामदासांनी, संत रामदासांचे काय मनाचे श्लोक प्रसिद्ध आहेत. संत एकनाथ भारूड आहे, स शाहीर होनाजी यांचं शायरी आहे आणि संत तुकारामांची गाथा प्रसिद्ध आहे. हे तुमच्या लक्षात राहायला पाहिजे मैत्रिणींनो. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे संत एकनाथ. ओके. दाम करी काम, दाम करी काम या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. आधीच्या आधीच्या संकटात भर पडणे, दम दिला की काम होते आणि पैसे खर्च केले की कोणतेही काम होते, लोकांच्या कष्टाचा पैसा घेणे. एक माहितीच आहे तुम्हाला, दाम करी काम है ना, पैसे खर्च केले की काहीही काम होते. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन उत्तर आपलं बरोबर आहे. अशा प्रकारे आपण आज एकूण दहा प्रश्न घेतलेले आहेत. तर आपण अशा प्रकारची जी सिरीज आहे ती चालवलेली आहे. आजचा मराठीचा आपला पूर्ण लेक्चर झालेला आहे. यानंतर आपण घेणार आहे उद्याच्या लेक्चरमध्ये इंग्लिश हे लेक्चर घेणार आहे. तर इंग्लिशचा उद्या आपण बघूया. तोपर्यंत बाय.